रत्नांचे अश्रू. एकेकाळची गोष्ट आहे. फ्रान्सिया साम्राज्यात राजा आणि राणीला तीन मुली होत्या, ज्यामध्ये सगळ्यात लहान होती बिट्रिक्स. जेव्हा राजकुमारी बिट्रिक्सचा जन्म झाला तेव्हा सम्राटाने एक प्रेमळ आणि जादूच्या परीला तिची धर्ममाता बनण्यास सांगितले. मी तुला ही भेट देईन की जेव्हाही तू रडशील तेव्हा तुझे अश्रू चमचमते रत्न होतील. परीने आपलं बोलणं संपवताच बिट्रिक्स ओक्साबोक्शी रडू लागली. तिच्या डोळ्यातून अनेक चकाकणारी रत्न खाली पडली. वीस वर्षांनंतर राजकुमारी एक तेजस्वी युवा तरुणीमध्ये रूपांतरित झाली. तिचा रंग बर्फासारखा पांढरा, गुलाबी गाल आणि तिचे केस सूर्यासारखे सोनेरी होते. एके दिवशी राजाने सर्व राजकुमारींना बोलवले आणि त्यांच्याशी तो बोलू लागला.
आज मला हा निर्णय घ्यायचा आहे की तुम्हा तिघींपैकी या राज्यावर राज्य कोण करेल. मला जाणून घ्यायचं की माझ्यावर जास्त प्रेम कोण करतं. चला मग माझ्या सगळ्यात मोठ्या मुलीने सुरुवात करू.
पिताश्री, मी तुमच्यावर मिठायांएवढंच प्रेम करते. पिताश्री, मी माझ्या कपड्यांवर जेवढं प्रेम करते तेवढंच तुमच्यावरही. आता बिट्रिक्सची पाळी होती. तिने थोडा वेळ विचार केला आणि मग हळूहळू पुटपुटली, पिताश्री, मी तुमच्यावर खूप प्रेम करते, पण याची तुलना कशाशी करू?
कशाशी करशील? मला लगेच सांग.
पिताश्री, मिठाशिवाय चांगल्या जेवणालाही चव येत नाही. याचा अर्थ असा होतो की मी तुमच्यावर मिठाएवढंच प्रेम करते.
काय बोललीस? मीठ? तू माझी तुलना मिठाच्या छोट्या दाण्यांशी कशी करू शकतेस? जर तुला मीठ एवढं आवडत असेल तर मी तुला ढीगभर मीठ देईन.
राजा क्रोधित झाला. त्याने बिट्रिक्सवर मिठाने भरलेली बुट्टी फेकून दिली आणि तिला महालातून बाहेर काढलं. असं नाहीये पिताश्री, मला क्षमा करा, माझ्या म्हणण्याचा हा अर्थ नव्हता. राणी आणि राजकुमारी बिट्रिक्सने विनंत्या केल्या तरीही राजाने तिला महालातून बाहेर काढण्याचा निर्णय घेतला. राजकुमारी रडतच मिठाने भरलेली बुट्टी घेऊन महालातून बाहेर गेली. तिच्या अश्रूंनी मौल्यवान दगड तिच्या रस्त्यात पडले. राणी फक्त आपल्या मुलीच्या अश्रूंमधून रत्न निवडून स्मृतिचिन्हाच्या रूपात ठेवू शकत होती. जेव्हा तिने त्यांच्यावर नजर फिरवली तेव्हा तिला आपल्या दुःखी मुलीसाठी खूप वाईट वाटलं. तीन वर्षांनंतर जवळच्याच एका गावात जोनास नावाचा एक मुलगा राहत होता. जोनास खूपच शिकलेला आणि जाणकार मुलगा होता आणि तो अनेक प्रकारची कामे करू शकत होता. एके रात्री झोपताना त्याने जंगलात एका नदीच्या काठावर एका मुलीला रडताना पाहिले. तिचे अश्रू वाहून चमकदार हिऱ्यांमध्ये बदलत होते. जोनास अचानक जागा झाला आणि त्याला जाणवलं की तो आपल्या घरातच होता. दुसऱ्या दिवशी जोनास येणाऱ्या हिवाळ्यासाठी इंधन गोळा करायला आपल्या घोड्यावर स्वार होऊन जंगलात गेला. रस्त्यात त्याने एका कुरूप म्हातारीला गवत कापताना पाहिले. जोनास एक चांगला सज्जन व्यक्ती असल्याकारणाने लगेच स्वेच्छेने म्हाताऱ्या बाईची मदत करण्यासाठी पुढे आला.
अहो आई, एवढ्या सगळ्या वस्तू तुम्ही एकट्याने कशा घेऊन जाल? मी तुमची मदत करतो.
जोनासने तिला घोड्यावर चढायला मदत केली. त्याने घोड्यावर फळांची बुट्टी बांधली आणि म्हातारी सांगेल त्याप्रमाणे घोडा चालवू लागला. ते लवकरच म्हाताऱ्या बाईच्या घरी पोहोचले. त्यावेळी एक अनाकर्षक, पिकलेल्या केसांची वयस्क बाई घरामध्ये बदक घेऊन जात होती. ती लगेच त्यांच्या पाशी आली. अगं आई, तू थकलीयस का? नाही ग बाळा, मी ठीक आहे. या तरुण मुलाने मला खूप मदत केली.
या जंगलामध्ये फक्त तुम्ही आणि तुमची मुलगीच राहता का? तुम्ही इथे एखादी गोऱ्या त्वचेची आणि सोनेरी केसांची मुलगी बघितलीये का?
मी माझ्या मुली एवढी सुंदर मुलगी कुठेच नाही पाहिलीये. आत ये बाळा. जर तू इथे या सुंदर युवकाबरोबर उभी राहिलीस तर तो तुझ्या अद्भुत सौंदर्यावर प्रेम करू लागेल. अनाकर्षक स्त्री लाजेने लाल झाली. ती घाईत आत गेली. जोनास म्हातारीच्या हसण्याने चकित होता. हे बघून तिने स्मित केले आणि जोनासला आपल्या खिशातून एक छोटी पेटी काढून दिली. तू एक चांगला माणूस आहेस. आम्ही खूप गरीब आहोत. आमच्याकडे द्यायला काहीच नाहीये. मी फक्त तुला ही पेटी देऊ शकते. ही पेटी तुझ्याकडे ठेव आणि हिला फ्रान्सिया साम्राज्य अर्थात राजा आणि राणीपर्यंत पोहोचव. तुला एक अत्यंत मौल्यवान भेट प्राप्त होईल. जोनासने म्हाताऱ्या बाईचे आभार व्यक्त केले. त्याने पेटी घेतली आणि तो निघून गेला. जोनासने म्हातारीच्या सांगण्याप्रमाणे केलं आणि पेटी फ्रान्सियाच्या महालात पोहोचवली. राजाने त्याला महालात प्रवेश करण्याची परवानगी दिली आणि जोनासने राजाला पेटी दिली. जेव्हा त्यांनी पेटी उघडली तेव्हा राजा आणि राणी भरपूर प्रमाणात अश्रुरत्न पाहून चकित झाले, जे राजकुमारी बिट्रिक्सच्या अश्रूंशी मिळते जुळते होते. ते खूपच भावूक झाले. राजा आणि राणी यामुळे खूपच प्रभावित झाले. त्यांनी त्याला राजकुमारीबरोबर काय घडलं ते सांगितलं.
ही रोज रत्न हातात घेऊन रडत असते. मलाही या गोष्टीचा पश्चाताप होतो.
जेव्हा मी या रत्नांना पाहिलं तेव्हाच मला कळलं की हे माझ्या मुलीचे अश्रू आहेत. तुम्ही सांगू शकता का की तुम्हाला हे रत्न कुठे सापडले?
महाराणी, मला जंगलात एका म्हाताऱ्या बाईने हे दिलं होतं. पण त्या म्हाताऱ्या बाईला फक्त एकच मुलगी आहे आणि तीही खूप वयस्क आहे. मला विश्वास आहे ती राजकुमारी बिट्रिक्स नाहीये. पण निस्संदेह हे माझ्या मुलीचेच अश्रू आहेत. तू आम्हाला तिथे घेऊन जाऊ शकतोस का? मला खूप आनंद होईल महाराज.
जोनास राजा आणि राणीला म्हाताऱ्या बाईच्या घरी घेऊन गेला. खरं तर तिकडे जायचा रस्ता खूप कठीण आणि लांबचा होता.
थोडा वेळ इथे आराम करा आणि माझी वाट बघा. मी लवकरच परत येईन.
बदकांच्या आवाजाचा पाठलाग करत करत जोनास हळूहळू पुढे सरसावला. तो एका झाडीमागे लपला. मग त्याने बघितलं की म्हाताऱ्या बाईची कुरूप मुलगी जंगलात बदक घेऊन जात होती. जोनास तिच्या मागे मागे एका नाल्यापर्यंत गेला, जिथे ती दररोज बदकांची काळजी घ्यायची. म्हातारीच्या मुलीने सावधानपूर्वक चारी बाजूला बघितलं. जेव्हा तिने बघितलं की आसपास कुणीच नाही, तेव्हा तिने आपला लबादा उतरवला.
लबाद्याखाली सोनेरी केसांची एक तरुण सुंदर मुलगी होती, जी संपूर्ण जंगलात अद्भुत पद्धतीने चमकत होती. जोनास राजकुमारी बिट्रिक्सच्या सौंदर्याने इतका प्रभावित झाला की त्याने चुकून एका झाडाची फांदी तोडली. त्या आवाजाने सुंदर राजकुमारी घाबरली. तिने पटकन आपला लबादा घातला आणि ती तिथून पळून गेली. जोनासला तिचा पाठलाग करायचा होता, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. बिट्रिक्स निघून गेली होती. ती घरी आल्यावर तिने म्हाताऱ्या बाईला सगळं काही सांगून टाकलं. म्हाताऱ्या बाईने स्मित करत प्रसन्न मुद्रेने तिला सांगितलं, मला सगळं माहितीये. तुझं दुर्भाग्य आता संपलंय. तुला घ्यायला कुणीतरी येतंय. खोलीत जा आणि लबादा हटव आणि आपल्या आई वडिलांच्या येण्याची प्रतीक्षा कर. तिने लगेच म्हाताऱ्या बाईच्या सांगण्यानुसार केले. जोनास राजा आणि राणीकडे परतला आणि त्यांना त्या सुंदर मुलीबद्दल सांगितलं जिला त्याने जंगलात पाहिलं होतं. राजा आणि राणीने लगेच तिला ओळखलं.
अगदी बरोबर, ही खरंच आमची बिट्रिक्स आहे.
बिट्रिक्स गेल्या तीन वर्षात जंगलात बदकांची सफाई आणि देखरेख करण्यात माझी मदत करतेय. ती खूपच तेजस्वी आणि विनम्र आहे. तुम्हाला खूप पश्चाताप झाला असेल. बिट्रिक्स, बाहेर ये बाळा. बिट्रिक्स एका आश्चर्यजनक स्वरूपात बाहेर आली. जोनासने त्या सुंदर मुलीला लक्षपूर्वक पाहिलं. ती तीच होती जिला त्याने स्वप्नात पाहिलं होतं. तिचे केस सूर्यकिरणांप्रमाणे सोनेरी आणि तिचा रंग बर्फासारखा पांढरा होता. राजा आणि राणी आपल्या मुलीला पाहून खूप खुश झाले. त्यांनी एकमेकांना मिठी मारली.
माझ्या मुली, तू मला सापडलीस म्हणून मी खूप आनंदी आहे. मी तुला दुःखी केलं कारण मी रागात होतो. कृपा करून मला माफ कर.
म्हातारीने स्मितहास्य केलं आणि लगेच एका परीमध्ये बदलून गेली. ती परीमध्ये बदलताच लक्षात आलं की ती म्हातारी बाई राजकुमारी बिट्रिक्सची धर्ममाता होती. तुम्ही एक मौल्यवान धडा घेतला आहे. भलेही तुम्ही त्रासात असाल, पण तुम्हाला राजासारखा विचार केला पाहिजे. जोनास फ्रान्सियाच्या महालात परतला, पण यावेळी जोनास सुंदर राजकुमारी बिट्रिक्सला लग्नाची मागणी घालायला आला होता. राजकुमारी बिट्रिक्स सुद्धा जोनासची एक उत्साही प्रेमिका होती. राजा आणि राणीची परवानगी मिळाल्यानंतर त्यांनी महालात एका भव्य लग्नाचं आयोजन केलं. परीने जोडप्यांना आशीर्वाद दिला आणि मग ते कायम आनंदाने राहू लागले. समाप्त.